सावंतवाडी नगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी 11 उमेदवारांनी अर्ज सादर केले आहेत. तर एकूण 10 प्रभागात नगरसेवक पदासाठी 114 उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. आज या अर्जाची छाननी प्रक्रिया सुरू असून नगराध्यक्ष पदाचे 11ही अर्ज वैध ठरवले गेले आहेत. नगरपालिकेच्या निवडणूक कक्षाच्या बाहेर उमेदवारांसाठी खास बैठकीची सोय करण्यात आली असून उर्वरित उमेदवारांचे अर्ज वैध ठरतात का याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. पाहूया.
प्रभाग क्रमांक 2 ब, कुडतरकर खेमराज नानू यांनी पक्षातर्फे भरलेला फॉर्म.
ते पर्यायी कुडतरकर खेमराज नानू यांचे पर्यायी उमेदवार म्हणून त्यांचं जोडपत्र 2 मध्ये नाव होतं.